हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna che jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला कोणती रेसिपी नाही दाखवत आहे, आपण आज कोणती रेसिपी नाही बनवत आहोत. आज आपण जो खोकला सगळीकडे पसरला आहे, सगळेजण परेशान आहेत, त्यावरती एक रामबाण असा इलाज म्हणजेच होम रेमेडी सांगत आहे आणि एकदम गुणकारी आहे. यामुळे तुम्हाला लगेच फायदा होणार आहे आणि खोकल्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही लहान मोठे सगळ्यांसाठी वापरू शकता. फक्त क्वांटिटी मी पुढे सांगेन कशा क्वांटिटीमध्ये तुम्हाला वापरायची आहे. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओला. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा मी गूळ घेतलेला आहे. तर गूळ आपल्याला 3 ते 4 चमचे घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित काय करायचं असं किसून घ्यायचं आहे. तर गुळामध्ये खूप सारे घटक असतात, आयर्न असतं, कॅल्शियम असतं, पोटॅशियम असतं, रक्त शुद्ध होतं आणि गुळामध्ये आपल्याला खूप ऊर्जा देण्याचं कामसुद्धा करत असतं गूळ. त्यानंतर आपल्या शरीराचं जे नियंत्रण असतं ते गूळ करायला मदत करतो. त्यानंतर आता यामध्ये मी नेक्स्ट घेतलेला आहे अद्रक. तर अद्रकसुद्धा मी 2 ते 3 इंच घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे. अद्रकमध्ये सुद्धा बघा खूप सारे गुण असतात, एकदम औषधी आहे, गुणकारी आहे आणि सर्दी खोकल्यावरती तर हे खूप उपयुक्त आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अद्रक असं व्यवस्थित किसून घ्यायचं आहे आणि अद्रकमुळे काय होतं की जे आपल्या घशामध्ये बॅक्टेरिया वगैरे असतात तर त्यावरती हे एकदम जाऊन अटॅक करतं आणि मग त्यामुळे आपला जो बॅक्टेरिया आहे तर तो कमी होतो आणि आपली सर्दी खोकला थोडा थोडा कमी व्हायला होतो. तर अद्रक असं किसून घ्यायचं आहे जेणेकरून जेव्हा आपण याला खाणार तर ते तोंडामध्ये पटकन चावलं जाईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक खलबत्ता घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण आता नेक्स्ट पदार्थ घेतोय काळं मीठ. तर काळं मीठ यामध्ये 1 ते 1.5 चमचे च्या आसपास वापरायचं आहे. तर मी जवळजवळ इथे आता 1 चमचा भरून पूर्ण घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. तर त्याचा असा खडा आहे तर त्याला व्यवस्थित काय करायचं आहे, असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि काळ्या मिठामध्ये सुद्धा खूप सारे गुण असतात, हे पाचक सुधारतं आपलं. त्यानंतर गॅसचे वगैरे प्रॉब्लेम ज्या लोकांना जास्ती होते तर त्यांनासुद्धा याने मदत भेटते. आता यानंतर आपण यामध्ये घालतोय नेक्स्ट काळी मिरी आणि ओवा. तर काळी मिरी जेव्हा आपण यामध्ये घालतो ना तर काळी मिरीमध्ये सुद्धा आयर्न, मॅग्नेशियम, फॉस्फरस असे पदार्थ असतात. त्यामुळे किटाणू जे असतात आपल्या शरीरामध्ये तर ते आपल्या शरीरामध्ये जेव्हा एंटर होतात आणि आपल्याला कोणत्याही आजाराचा संसर्ग होतो तर त्यासाठी काळी मिरी आणि बाकीचे पदार्थ त्यांना अडवून ठेवतात आणि आपल्या बॉडीमध्ये कोणत्याही प्रकारचं किटाणूंना शिरून देत नाहीत. त्यानंतर आता आपण यामध्ये इलायची घेतलेली आहे. इलायची मी 5 ते 6 घेतलेली आहे आणि त्यांना असं व्यवस्थित काय केलं आहे, सोलून घेतलेलं आहे. तर आपल्याला दाणे यूज करायचे आहेत, साल वापरायची नाही आहे. इलायचीमध्ये सुद्धा व्हिटॅमिन बी वगैरे असतं, अँटीबायोटिक्स असतं.
आणि हे काय करतं की आपली जी श्वसनक्रिया असते ती सुधारण्यासाठी मदत करते. ज्या लोकांना अस्थमा वगैरे आहे तर ते सुद्धा इलायचीचा वापर करू शकतात. आता बघा सगळे जिन्नस मी व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत अशाच प्रकारे. आणि अजवाईनमध्ये सुद्धा खूप गुण आहेत. अजवाईनसुद्धा आपल्याला कफ कमी करण्यासाठी मदत करतं. तर बघा आता मी इलायची, काळी मिरी, ओवा आणि त्यानंतर काळं मीठ या सगळ्यांना बारीक करून घेतलेलं आहे. आता मी एका भांड्यामध्ये गूळ घेतलेला आहे आणि गुळाला व्यवस्थित काय करायचं आपल्याला पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आहे हलक्या गॅसवरती आणि याला पूर्णपणे मेल्ट करायचं आहे जोपर्यंत की हे एकदम व्यवस्थित मेल्ट होत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करू शकता, 1 ते 1.5 चमचा. अशा प्रकारे याला व्यवस्थित काय करायचं मेल्ट करायचं आहे. ते मी पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे. आणि गुळामध्ये खूप जास्त ऊर्जा पोचवण्याचं काम करतं गूळ आपल्या शरीराला आणि हे खोकल्यासाठी खूप फायदेमंद आहे. याच्यामुळे आपल्याला खोकला जो येतो तो थांबवला जातो. त्यामुळे गूळ इथे वापरणं एकदम जरुरी आहे. आणि सगळे पदार्थ तुम्हाला किराणा दुकानामध्ये भेटतीलच जवळच्या. तर हे बघा, आणि ऑनलाईनसुद्धा भेटू शकतात. तर गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. मीडियम फ्लेमवरती सगळी प्रोसेस करायची आहे. आता यामध्ये मी घालतीये आलं. तर आलं असं मी किसून ठेवलेलं होतं तर ते यामध्ये घालून घेते. हे बघा अशा प्रकारे. आणि याला व्यवस्थित काय करायचं आपल्याला आता मिक्स करायचं आहे. त्या अगोदर मी जे बारीक करून ठेवले होते बाकीचे पदार्थ ते सुद्धा घालून घेते आणि सगळं मिक्स करायचं आहे. आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला 1 ते 2 मिनटं याला शिजून घ्यायचं आहे. तर याचा वापर लहान मोठे सगळे करू शकतात. फक्त याची क्वांटिटी जी आहे ती लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी थोडीशी कमी आहे. आणि आता जो सध्या व्हायरल खोकला चालू आहे, सगळेजण त्रस्त आहेत आणि जे लोकांना खूप त्रास होतो आहे तर ते नक्कीच हे ट्राय करू शकतात. आणि लहान मुलांना जर तुम्ही द्याल तर तुम्हाला अर्धा चमच्याचा वापर करायचा आहे आणि मोठ्या माणसांना जर तुम्ही देणार असाल तर 1 चमचा तुम्ही इथे वापर करायचा आहे. आणि गरम आहे तोच तुम्ही याचा वापर केला तर याचा फायदा तुम्हाला लवकर होईल. तर गरम असताना आपल्याला काय करायचं आहे, 1 चमचा खायचा आहे आणि पाणी वगैरे अजिबात पियाचं नाही आहे 1 ते 1.5 तास आणि असंच ठेवायचं आहे. आणि लगेच तुम्हाला 1 ते 1.5 तासामध्ये तुमचा खोकला कमी होईल. आणि जास्तच खोकला असेल तर तुम्ही काय करा, सकाळी 1 चमचा आणि संध्याकाळी 1 चमचा, लहान मुलांना अर्धा चमचा, 10 वर्षाच्या नंतरच्या मुलांना तुम्ही हे देऊ शकता. आणि जर तुम्हाला याच्याने फायदा झाला आणि ही रेसिपी तुम्हाला उपयुक्त वाटली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तोपर्यंत बाय.